महाराष्ट्र हा शब्द उच्चारला की मनात एक वेगळीच भावना जागी होते, नाही का? ही फक्त भूमी नाही, ही आहे संस्काराची शाळा, पराक्रमाचं रणांगण आणि स्वाभिमानाचं प्रतीक. या भूमीचा इतिहास हजारो वर्षाचा आहे. इथे संतांनी प्रेम शिकवलं, शूरांनी स्वाभिमान जपला आणि विचारवंतांनी समाजाला दिशा दिली. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीतून अध्यात्म जगवलं, तुकाराम महाराजांनी अभंगातून समाज जागवला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या भूमीला स्वराज्याचं स्वप्न दिलं. या मातीत एक वेगळीच जादू आहे. इथे तलवारीत शक्ती आहे आणि शब्दात करुणा. महाराष्ट्राने प्रत्येक काळात देशाला दिशा दिली, कधी धर्मातून, कधी धैर्यातून आणि कधी विचारातून. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम असो, फुले सावित्रींची समाजसेवा असो किंवा महात्मा ज्योतिराव फुले यांचे विचार असो, प्रत्येकाने सांगितलं, खरं सामर्थ्य तलवारीत नाही तर विचारात असतं. हा महाराष्ट्र म्हणजे अभिमानाचं प्रतीक आहे, जो शिकवतो की कितीही अडचणी आल्या तरी संस्कार आणि स्वाभिमानावर कधी तडजोड नाही करायची. कारण ही आहे ती भूमी जिथे प्रत्येक मराठी माणूस म्हणतो, हा आहे माझा महाराष्ट्र. नमस्कार.